प्रमाणे यावर्षी पण श्री महावैष्णव मारुती मंदिर P&T colony येथे हनुमान जन्मोत्सव चैत्र पौर्णिमा रोजी साजरी करण्यात आली. 25 वर्ष या श्री महावैष्णव मारुती मंदिर याला झाले. यावेळी हा उत्सव समिती प्रमुख रवी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात येतो. यावेळी अभिषेक, सत्यनारायण महापूजा, श्री गणपती अथर्ववेद सामूहिक पठण, श्री महावैष्णव मारुती मंदिरासमोर गुढीपूजन, नववर्ष स्वागत यात्रा, संध्याकाळी डान्स स्पर्धा आयोजित करण्यात आले. अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले. उदय साटम प्रस्तुत महाराष्ट्र गौरव गाथा असे अनेक कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आले. श्री महा वैष्णव मारुती मंदिर उत्सव समितीचे प्रमुख रवी म्हात्रे, अध्यक्ष प्रदीप दिघे, उपाध्यक्ष संतोष नारकर, कार्यवाहक रामचंद्र देसले, सहकार्यवाहक सुधाकर पोहेकर, कोषाध्यक्ष रवींद्र पाटील, अंतर्गत हिशोब महेश कुलकर्णी, अंकुश राणे, दिलीप पाटील, गौरव पाटील, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शंभू महाराजांच्या बलिदानास आठवावे, त्यांनी सोसलेल्या छळास मनोमन अनुभवावे, त्याच्या नावाने एक दिवा लावावा, हीच त्यांना खरी सुमनांजली यावेळी वाहिली. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत या कार्यक्रमाची शेवट करण्यात आला. लहानांपासून मोठ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. हजारोच्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV news.
आज आम्ही इथे आता उपस्थित आहोत सगळे. आज मंदिराचा 27वा स्थापना दिवस आहे. या निमित्ताने आम्ही आज इथे एकत्र आलो आणि त्याची आठवण म्हणून आम्ही दरवर्षी स्वागत यात्रा म्हणून जो प्रोग्राम करत असतो, तो ह्या वर्षी आम्ही स्थापना दिनाच्या दिवशी आज मुलांचा डान्सचा कार्यक्रम ठेवला होता. चांगला प्रतिसाद मिळतो, लोकांची सद्भावना आहे याच्या मागे, अनेक लोकांचा परिश्रम आहे त्याच्यामध्ये. निश्चितच आम्हालाही कौतुक वाटतं की आपली परंपरा आणि जी जोपासली पाहिजे. या दृष्टिकोनातून हा मुलांना उत्तेजन मिळावं या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजन.
हा कार्यक्रम अशासाठी ठेवतो की आपल्या इकडे या स्थानिक लहान मुलांना एक कार्यक्रम चांगला व्हावा म्हणून एक तो आयोजित केलेला असतो. आपल्या महावैष्णव मारुती मंदिरच्या माध्यमातून ह्या लहान मुलांचा आम्ही डान्स आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांचा आम्ही गुणगौरव कधी आपण करतो? जूनमध्ये 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या आम्ही गुणगौरव करत असतो, सत्कार करत असतो आणि बरेचसे ते कार्यक्रम राबवत असतो. आम्हाला इथे ह्या कार्यक्रमाला खूप मोठा प्रतिसाद मिळत असतो. तुम्ही आता बघितला असालच, हा परिसर पूर्ण भरून गेला होता.
हा द्या.
हा, आणि आज गुढीपाडवा आहे. या गुढीपाडव्यानिमित्त आम्ही सगळ्या बांधवांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.